अमृतवृक्ष आपल्या दारी योजनेअंतर्गत सामाजिक वनीकरण परतूर कार्यालयात माफक दरात रोपे विक्री केंद्राचा शुभारंभ. जालना जिल्ह्यातील वनीकरण परिक्षेत्र परतूर कार्यालयात आज केंद्र शासनाच्या एक पेड माँ के नाम ही संकल्पना राबवण्यासाठी वृक्ष लागवडीचे उद्दिष्टपूर्तीसाठी राज्यात वृक्ष लागवड व वृक्ष संवर्धनाचा उपक्रम हाती घेण्यात आला आहे. याचाच एक भाग म्हणून अमृत वृक्ष आपल्या दारी वन महोत्सव या योजनेचा सामाजिक वनीकरण परिक्षेत्र परतूर कार्यालयात आज शुभारंभ करण्यात आला आहे. या योजनेच्या माध्यमातून नागरिकांना, वृक्षप्रेमींना सवलतीच्या दरात रोपे दिली जाणार आहे. परतूर तालुक्यातील नागरिकांनी या पावसाळ्यात अधिकाधिक झाडे लावून त्यांचे संगोपन करावे असं आवाहन वन परिक्षेत्र अधिकारी विशाल कवडे, सामाजिक वनीकरण परिक्षेत्र परतूर यांनी केले आहे. या योजनेच्या माध्यमातून खासगी मालकी पडीक जमीन, रस्ता, दुतर्फा गायरान इत्यादी ठिकाणी वृक्ष लागवड करण्याचे आवाहन केले. यासाठी सामाजिक वनीकरण विभागाच्या कार्यालयामार्फत नागरिकांना सवलतीच्या दरात रोपे येत्या तीस सप्टेंबरपर्यंत दिली जाणार आहेत. यासाठी सामाजिक वनीकरण कार्यालय परतूर येथे अमृत वृक्ष स्टॉल लावण्यात आला आहे. सदर योजनेची अंमलबजावणी ही सामाजिक वनीकरण विभागाच्या वन अधिकारी कल्पना टेमगिरे व सहाय्यक वनरक्षक यांच्या मार्गदर्शनाखाली वनपाल सतीश बुरकुले, अनुराधा राठोड व वनरक्षक सचिन मुंडे, वनमजूर रामेश्वर गायकवाड, सुरेश शिंदे व गणेश जाधव यांनी स्टॉल लावून रोपे विक्री केंद्राची सुरुवात केली आहे.